अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्याकडं मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. माझ्यासोबत माझे सगळे सहकारी. आज योगायोगानं उद्या हनुमान जयंती आहे आणि हनुमानाच्या या पवित्र प्रांगणामध्ये आपण सर्वजण एक चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. उद्या होणारा महोत्सव या गावामध्ये एक अतिशय प्रसिद्ध असा महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असतो. उद्याचा दिवस हनुमान जयंती सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्या देशामध्ये एक उत्साहामध्ये साजरी केली जाते. आपल्या गावामध्ये अनेक वर्षाची परंपरा आहे. आता इथं वातावरण जर बघितलं, अनेक महिला, घरोघरच्या महिला या ठिकाणी पुऱ्या लाटतायत आणि पुरुष मंडळी पुऱ्या तळतायत. हे सगळं वातावरण बघितल्यानंतर कुठंतरी एक हनुमान जयंतीचं वातावरण आहे या ठिकाणी दिसतंय. आज लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी दोन शब्द बोलत असताना मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं की ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे, ही देशाचं येणाऱ्या पाच वर्षाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याकडं केंद्र सरकारकडनं येणाऱ्या निधी आणि त्याचं नियोजन कसं असावं हे आपल्या सगळ्यांची स्वप्नपूर्ती करणारी ही निवडणूक आहे. दुर्दैवानं गेल्या पाच वर्षापूर्वी आपण ज्या खासदाराला निवडून दिलं त्या खासदारांना केंद्रातून पाच वर्षामध्ये एकही रुपयाचा, लक्षात घ्या, एकही सिंगल रुपयाचा निधी केंद्राकडनं आणू शकला नाही. जे काही प्रकल्प जे पाच वर्षात कामं चालू होती ती बी मंजूर केली, अर्धवट कामं ती पूर्ण झाली आणि त्यांचे फक्त श्रेय घेण्यासाठी त्यांनी त्याचा दावा ठोकला. परंतु प्रत्यक्षामध्ये पुणे नाशिक रेल्वे असेल, चाकणची ट्रॅफिक असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, ह्या सगळ्या ठिकाणी कुठेही कसलंही काम झालेलं नाही, कसली प्रगती झाली नाही. आणि म्हणून मला याच्या पाठीमागचं कारण हे आहे की आपण विरोधी विचाराचा खासदार निवडून दिला. गेल्या वेळेला केंद्रामध्ये मोदी सरकार, मोदीजींचं नेतृत्वाखाली असणारं मंत्रिमंडळ आणि आपला खासदार मोदीजींच्या धोरणावर, त्यांच्या पॉलिसीवर, त्यांच्या स्कीम ज्या आहेत शेतकऱ्यांच्या याच्यावर टीका करण्यामध्ये मग्न असल्यामुळं आज विचार करा, श्रीराम प्रभू चौदा वर्षे वनवासात होते, पण पाचशे वर्ष खऱ्या अर्थानं ते मंदिराशिवाय वनवासात होते आणि त्यांना पुन्हा त्या मंदिरामध्ये मानाचं स्थान देण्याचं काम ह्या सरकारमध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालं. सगळ्या देशामध्ये आणि सगळ्या जगामध्ये एक राममय वातावरण होत असताना आपल्या खासदारांना आपल्या मतदारसंघाचं एक कलंक लावला. लोकसभेमध्ये रामाचा धोरणावर टीका करून राम प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे रामावरच टीका करून त्याच्यावर कविता रचली आणि जे मंदिरचं काम केलं त्याच्यावर टीका करण्याचं काम केलं. अशा खासदारांनी गेल्या पाच वर्षात एकाही गावामध्ये गावभेट दौरा केला नाही, एकाही गावामध्ये कुठलाही निधी आणला नाही. आणि म्हणून विरोधी पक्षाचा खासदार असल्यामुळं सरकारकडनं एकही पैसा मिळाला नाही, म्हणून पाच.